नमस्कार. तर आजची स्पेशल गोड रेसिपी रक्षाबंधनसाठी बनवणार आहोत. तर फक्त 3 पदार्थांमध्ये बनते आणि अगदी झटपट होते, तोंडात टाकताच विरघळते एवढी अप्रतिम चवीची आज आपण बर्फी बनवणार आहोत. तर कढई मस्त गरम झाली आहे. कढईत एक वाटी भरून मैदा टाकला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला मैदा आहे. आता छान 1-2 मिनिटे भाजून घेऊया आणि त्याच्यात एक मोठा चमचा भरून तूप टाकून घेऊया. तूप आधीच टाकायचे नाही, नाहीतर बर्फी बिघडली जाऊ शकते, अंदाज येत नाही. पहिल्यांदाच जरी बनवत असाल तर अशा करून मी जशी करते तशा पद्धतीने तुम्ही जरी बनवली तरी ही रेसिपी फेल जाणार नाही. अगदी बॅचलर पण बनवू शकतात, एवढी सोपी आहे आणि अगदी घरच्या उपलब्ध मोजक्या साहित्यांमध्ये बनते. तर नक्की करून बघा. आता परत तूप टाकले आहे आणि मस्त या तुपात हा मैदा लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचा. चॅनलवर जर प्रथमच असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आता तूप टाकून मस्त मैदा हा भाजून घ्यायचा. लागेल तसे गरजेनुसार तूप टाकायचे, म्हणजे रेसिपी आपली फेल होणार नाही. तर बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशा घरच्या घरी मस्त गावठी तुपामध्ये अशी मिठाई नक्की या रक्षाबंधनला तुम्ही करून बघा. आता मी परत एक चमचा भरून तूप टाकले आहे आणि मस्त भाजून घेत आहोत हा मैदा. आता मैदा छान भाजत भाजत आला की लागेल तसं तूप टाकून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायचं. तर आपला मैदा छान भाजून झाला आहे आणि गॅस बंद केला आहे. आणि सर्व साहित्य कोमट झाल्यानंतरच साखर टाकायची. साखर गरम असताना टाकू नका, कोमट झाल्यावर टाका, म्हणजे ती बर्फी कडक बनणार नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. छान साखर एकजीव करून घेऊया. आता एक वाटी मैदा होता तर अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार घेऊ शकता. तर आता याच्यात वेलची पावडर वगैरे मी काही टाकली नाही, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. बर्फी मस्तच बनणार. तर तूप लावलेल्या ताटात सर्व साहित्य ओतून घेतलं आहे आणि मस्त बर्फी सेट करून घेऊया छानपैकी आपण. आता वरून पिस्त्याचे काप टाकले आहे गार्निशिंगसाठी. छान थापून झाली आहे. संपूर्ण थंड होऊन द्यायची आणि मग वड्या पाडायला घ्यायच्या, म्हणजे वड्यांचा भुगा होत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान स्मूथली आपल्या वड्या पाडल्या जात आहे.
कुठलाही पाक करायची गरज नाही, अगदी इझिली ही बर्फी बनते. तर या रक्षाबंधनाला तुम्ही अशी छानपैकी ही maida barffi नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.